नमस्कार, Raj seven news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नुकतंच धुळे येथे श्री एकविरा देवी आणि रेणुका माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ निंबा गुरव यांच्या सहकार्याने पुणे येथील अमृत संस्थेचे प्रकल्प अधिकारी हरीश भामरे यांनी श्री एकविरा देवी मंदिर धुळे येथे अमृत योजनेची माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट निलेश पाठक यांनी आणि प्रकल्प अधिकारी हरीश भामरे यांनी बैठक आयोजित केली होती. बैठकीचा मूळ उद्देश हा खुल्या प्रवर्गातील परंतु जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना शासनाच्या व इतर कोणत्याही आयोग, महामंडळ, संस्था यांच्याकडून लाभ मिळत नसल्याने अशा आर्थिक दुर्बल घटकांच्या सामाजिक व आर्थिक उन्नतीसाठी कार्यरत असलेल्या अमृत महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी पुणे या संस्थेची राज्य सरकारने नुकतीच स्थापना केली. या संस्थेचे प्रकल्प अधिकारी हरीश भामरे, जिल्हा पालक अधिकारी नाशिक विभाग हे दिनांक अठरा रोजी धुळे येथे आले असून समाजातील विविध घटकांची तसेच लाभार्थ्यांच्या भेटीगाठी ते घेणार होते. अमृतच्या विविध योजनांचा प्रसार व प्रसार करणे, लाभार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हा दौरा सुनियोजित होता. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा राज्य सरकारचा अमृत हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सीच्या राज्यसेवा पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी निवड झालेल्या उमेदवारांना अर्थसहाय्य देऊन संघ लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी निवड केलेल्या उमेदवारांना अर्थसहाय्य देणे, आर्थिक विकासाकरिता प्रोत्साहन व प्रशिक्षण कार्यक्रम राबवून स्वावलंबी बनविणे, कृषी उत्पन्न आधारित लघुउद्योग सुरू करण्यासाठी प्रशिक्षण देऊन स्वावलंबी बनवणे, कौशल्य विकास प्रशिक्षण व नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी समन्वय साधणे आदी योजना अमृतमार्फत राबविल्या जात आहेत. या योजनांची खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल परंतु इतर कोणत्याही शासकीय कार्यालय, महामंडळे अथवा संस्थांमार्फत योजनांचा लाभ मिळत नाही अशा घटकांना लाभ देण्यासाठी सदर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला विनोद खंडेलवाल, मिलिंद टेंबेकर, चंद्रकांत जोशी, संतोष शर्मा, गिरीश तिवारी, बाळकृष्ण शर्मा उपस्थित होते.